आपण आता येरमाळा येथे आहोत आणि या ठिकाणी धाराशिव उस्मानाबाद लोकसभेसाठी जे उमेदवार म्हणून रिंगणात आहेत त्यांनी अक्षरशः निवडणुकीचा प्रचाराचा फंडा एक वेगळा वापरला की त्यांनी त्यांची गाडी जी आहे ती शेणानं सारवली आहे. मला सांगा, नेमकी गाडी शेणानं सारवण्याचं काय तुमचं प्रायोजन आहे?
गोमाता वाचली पाहिजे, गाय वाचली पाहिजे, कारण आपल्या गायला कत्तलखान्याला पाठवू लागलेत आणि जे आत्तापर्यंतचे जे खासदार आहेत, जे नि उभा राहिलेत, जे निवडून आलेत, त्यांनी पार्लमेंटमध्ये कुणीही गाईचा विषय घेतलेला नाही आहे आणि गाईच्या माध्यमातून एकाही पंतप्रधानांनी अद्याप गाईला न्याय दिलेला नाही आहे. त्यासाठी आम्ही यावेळेला गाईचा मुद्दा घेऊन विश्वशक्ती पार्टीच्या माध्यमातून मी लोकसभेला फॉर्म भरलेला आहे आणि विश्वशक्ती पार्टीचे अध्यक्ष doctor Tarun Kothariji M M B B S M D आहेत आणि त्यांचे व्हाईस चेअरमन जे आहेत ते डॉक्टर अभय छेडाजी आहेत आणि हे शंकराचार्य आहेत. चारही शंकराचार्यजींचा या याच्यासाठी या गाईसाठी समर्थन आहे आणि शंकराचार्यजींनी आम्हाला सांगितलं की जे कोणी गाय वाचवेल त्याला आमचा पाठिंबा असेल, म्हणून आम्ही गाय गाडीलासुद्धा शेण लावलेलं आहे. आणि आपण जगतो कशावर? ऑक्सिजनवर, आणि त्या गाईच्या शेणामध्ये ऑक्सिजन आहे. गाय सगळं विश्वाची माता आहे. सगळं जीव जंतू जे असतील, जल जमीन जंगल जानवर ह्यांना वाचवायचं काम करत असेल तर गायच करत असते, म्हणून त्याला लक्ष्मी गोमय वसती लक्ष्मी म्हटलं जातं. हा गोमूत्र धन्वंतरी. त्यासाठी आम्ही गाईला वाचवण्यासाठी या जत्रेमध्ये, आज येरमाळ्याची जत्रा आहे, या जत्रेमध्ये पण संदेश देऊ इच्छितो. आणि या लोकसभेमध्ये मी माझं काडीपेटीचं चिन्ह घेतलेलं आहे. काडीपेटीच का? कारण आम्ही मागून घेतली, आम्हाला ते मिळालं नाही आहे. मागून घेतली काडीपेटी कारण प्रत्येकाची चूल चालली पाहिजे, प्रत्येकाची चुलीला न्याय मिळाला पाहिजे, घराचं चूल चालली पाहिजे आणि प्रत्येक देवाच्या समोर ज्योत लावता लावण्यासाठी काडीपेटीचा वापर केला जातो.
गाडी शेणानं सार
आणि याच्यामध्ये तिसरा जो उद्देश आहे काडीपेटीचा, तो आहे भ्रष्टाचाराची होळी करण्यासाठी मी काडीपेटीचं चिन्ह घेतलेलं आहे.
गाडी जी शेणाने सारवलेली आहे ती गाडी बघितल्यानंतर लोक विचारतात काही काय केलं?
नक्की विचारतात, स सरप्राईज होतात, शेतकरी सरप्राईज होतात, शेतकऱ्यांना आनंद वाटतोय, अरे माझ्या गाईचं शेण गाडीला लावले म्हणून तो उभ उभारून बघू शकतात.
हां हां हो हो हो. त्याला किती वेळ गेला हे सगळं करण्यासाठी?
हे चार दिवस जातात, चार दिवस लागतात ला लावण्यासाठी, पण आता जवळजवळ दीड महिना होऊन गेला लावलेलं आहे.
हां हां
आणि दरवेळेला जर पाऊस पडला तर कालच पाऊस पडला, का पावसानं थोडंसं निघाले, परत उद्या अजून एक हात मारून घेणार.
हो हो बरं.
अशा माध्यमातून आम्ही प्रचार प्रसार आगळा वेगळा.
काय विजन असणार आहे काय विजन असणार आहे धाराशिव जिल्ह्यासाठी?
धाराशिव जिल्ह्यासाठी एक तर रोजगार नाही आहे, सगळे लोक बेरोजगार झालेत आणि त्यांना बाहेर चाललेत, त्यासाठी आम्ही रोजगार निर्मिती देणार, गाईच्याच माध्यमातून मोठमोठे प्लांट उभा करणार.
हम्म. दुधाला तर भाव नाही.
दुधाला भाव नाही आहे ते देऊ शकत नाहीत, पण आम्ही शेतकरीचा भाव स्वतःचा भाव स्वतः ठरवणार आहेत. या माध्यमातून आम्ही त्यांचं जी संकल्पना आहे, तुमचा आता व्हिडिओ मोठा होईल नाही तर पूर्ण एक्सप्लेनेशन दिलं असतं. शेतकरी जल जमीन जंगल जानवर वाचलं पाहिजे. आम्हाला शासनाची गरजच नाही. गावच्या गाव सक्षम झालं पाहिजे. गावातच लाईट पण गावात, शासनाची लाईटची गरज नाही आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो की अ, Navnath Dudhal यांनी जी गाडी आहे ती पूर्णपणे शेणाने सारवली आणि याच्यासाठी त्यांना चार दिवसांचा वेळ देखील लागला आहे. अशा प्रकारे अ, प्र- निवडणुकीच्या प्रचाराचा अनोखा फंडा त्यांनी वापरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर अशा प्रकारची गाडी पाहून लोक त्यांना विचारण्यासाठी आवर्जून त्यांच्या गाडीजवळ येत आहेत आणि हे काय केलं हे आवर्जून विचारत आहेत. खरं तर उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर लोकांना आकर्षित करण्यासाठी अशा प्रकारचे फंडे वापरत आहेत आणि त्यांचं हे मत खरंच योग्य असेल की गायीची किंमत ही लोकांना कळायला पाहिजे. उदय साबळे पाटील, येरमाळा, जय महाराष्ट्र न्यूज, धाराशिव.